तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री Swami Samarth.
नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे नामजपातले रहस्य, डोळ्यात अश्रू व जांभईचे आध्यात्मिक संकेत. याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. नामस्मरण करताना डोळ्यातून अश्रू येणे, ज्याला अनेकदा भावाश्रू असे संबोधले जाते, हा एक अत्यंत पवित्र आणि गहन अनुभव आहे. हे अश्रू दुःखामुळे नव्हे, तर अत्यंत आनंद, कृतज्ञता, करुणा किंवा ईश्वरावरील अतूट प्रेमामुळे येतात. दत्तगुरूंच्या नामस्मरणात जेव्हा साधक तल्लीन होतो, तेव्हा गुरुतत्वाशी त्याचे हृदय जोडले जाते. दत्तात्रय हे केवळ एक देव नाहीत, तर ते परब्रह्माचे साकार रूप आहे. त्यांच्या नामस्मरणाने साधकाला त्यांच्या असीम कृपेची आणि प्रेमळ अस्तित्वाची अनुभूती येते. भक्तिरसाचा आविष्कार. नामस्मरणामुळे मन एकाग्र होते आणि चित्तशुद्धी होते. नामाच्या धारेने मन शांत आणि स्थिर होते. या स्थितीत साधकाच्या अंतःकरणात भक्तीचा झरा फुटतो. हे भावाश्रू म्हणजे त्या भक्तिरसाचेच प्रकटीकरण होय. हे अश्रू केवळ शारीरिक नसतात, तर ते आत्मिक शुद्धीचे द्योतक असतात, जे साधकाला देवाशी अधिक जवळ आणतात. अहंकाराचे विसर्जन. आध्यात्मिक मार्गावर अहंभाव हा सर्वात मोठा अडथळा असतो. नामस्मरणाच्या तीव्रतेने जेव्हा साधक स्वतःला पूर्णपणे नामात विलीन करतो, तेव्हा त्याचा अहंभाव गळायला लागतो. या प्रक्रियेत अनेकदा आंतरिक वेदना किंवा तीव्र भावनांचा अनुभव येतो, जो अश्रूंच्या रूपात बाहेर पडतो. हे अश्रू अहंकाराचे बंधन तुटल्याचे आणि आतून मिळणाऱ्या मुक्ततेचे प्रतीक असतात. दत्तात्रेय हे गुरुतत्वाचे मूर्तिमंत रूप असल्याने त्यांच्या नामामुळे शिष्यातील अहंभाव हळूहळू नाहीसा होतो आणि नम्रता वाढते. जुनाट भावनांचा निचरा. आपल्या मनात अनेक वर्षांपासून साचलेल्या नकारात्मक भावना, दुःख, भीती, चिंता आणि कटू अनुभव दडलेले असतात. नामस्मरणामुळे मनाच्या खोलवरच्या थरांमधील या भावना पृष्ठभागावर येतात आणि अश्रूंच्या माध्यमातून त्यांचा निचरा होतो. हे एक प्रकारे भावनिक शुद्धीकरण असते, ज्यामुळे मन हलके आणि शांत होते. दत्तगुरूंचे नामस्मरण करताना अनेक साधकांना त्यांच्या भूतकाळातील क्लेशदायी आठवणींपासून मुक्ती मिळाल्याचा अनुभव येतो आणि या प्रक्रियेत अश्रू हे एक महत्त्वाचे माध्यम ठरतात.
ईश्वरी अनुभूती. काही वेळा भावाश्रू हे थेट ईश्वरी अनुभूतीचे लक्षण असतात. जेव्हा साधक नामस्मरणात इतका तल्लीन होतो की त्याला स्वतःची विस्मृती होते आणि केवळ नामच उरते, तेव्हा त्याला परमानंदाची अनुभूती येते. या परमानंदाने मन भरून येते आणि त्या आनंदाचे प्रकटीकरण अश्रूच्या रूपात होते. दत्तगुरूंच्या कृपेने ही अनुभूती अनेक साधकांना प्राप्त होते, जिथे त्यांना गुरूंच्या प्रत्यक्ष अस्तित्वाची जाणीव होते आणि त्यांचे हृदय कृतज्ञतेने भरून येते. जांभई, ऊर्जा शुद्धीकरण आणि तमोगुणाचे विघटन. नामस्मरण करताना जांभई येणे हा देखील एक सामान्य अनुभव आहे, जो अनेकदा शारीरिक थकव्याशी जोडला जातो. मात्र आध्यात्मिक दृष्टिकोनातून या जांभईला केवळ शारीरिक प्रतिक्रिया न मानता आंतरिक ऊर्जेच्या शुद्धीकरणाचा आणि तमोगुणाच्या विघटनाचा संकेत मानले जाते. तमोगुणाचे उत्सर्जन. आपल्या शरीरात सत्व, रज आणि तम हे तीन गुण कार्यरत असतात. तमोगुण हा आळस, निद्रा, उदासीनता आणि नकारात्मकता यांच्याशी संबंधित आहे. नामस्मरणामुळे शरीरातील सुप्त ऊर्जा जागृत होते आणि तमोगुणाचे विघटन होऊ लागते. जांभई येणे या तमोगुणाच्या उत्सर्जनाचे एक लक्षण असू शकते. ज्याप्रमाणे घरात साचलेला कचरा बाहेर काढल्यावर घर स्वच्छ होते, त्याचप्रमाणे जांभईद्वारे शरीरातील तमोगुण बाहेर पडतो आणि आंतरिक शुद्धता वाढते. दत्तगुरूंच्या नामस्मरणाने सात्विक ऊर्जा शरीरात प्रवाहित होते, ज्यामुळे तमोगुणाचा प्रभाव कमी होऊन मन अधिक तेजस्वी आणि सक्रिय होते. ऊर्जा अडथळ्यांचे निराकरण. आपल्या सूक्ष्म शरीरात ऊर्जा केंद्रे, चक्रे आणि नाड्या, ऊर्जा वाहिन्या असतात. जेव्हा ही ऊर्जा केंद्रे किंवा नाड्यांमध्ये अडथळे निर्माण होतात, तेव्हा ऊर्जा प्रवाहात अडथळा येतो. नामस्मरणामुळे ही ऊर्जा केंद्रे सक्रिय होतात आणि नाड्यांमधील अडथळे दूर होतात. जांभई येणे हे या ऊर्जा अडथळ्यांच्या निराकरणाचे एक बाह्य लक्षण असू शकते. यात ऊर्जा प्रवाहित होताना जांभई येऊ शकते. दत्तात्रेय हे योगमार्गाचे प्रणेते मानले जातात आणि त्यांच्या नामस्मरणाने साधकाला प्राणशक्तीच्या जागृतीचा अनुभव येतो. मानसिक ताणमुक्ती. आधुनिक जीवनातील ताणतणावामुळे आपले मन आणि शरीर सतत दबावाखाली असते. नामस्मरण हे मनाला शांत करण्याचे आणि ताण कमी करण्याचे एक प्रभावी साधन आहे. जेव्हा मन शांत होते आणि ताण कमी होतो, तेव्हा शरीराला विश्रांती मिळते. जांभई येणे हे एक ताणमुक्तीचे आणि शरीराला मिळणाऱ्या विश्रांतीचे लक्षण असू शकते. हे एक प्रकारचे रिलीज असते, जिथे शरीरातील साचलेला ताण जांभईच्या माध्यमातून बाहेर पडतो.
आंतरिक ऊर्जा संतुलन. नामस्मरणामुळे शरीरातील ऊर्जा संतुलन साधले जाते. कधीकधी शरीरात आवश्यकतेपेक्षा जास्त ऊर्जा तयार होते किंवा काही भागांमध्ये ऊर्जा साचून राहते. जांभई येणे हे या अतिरिक्त ऊर्जेचे नियमन करण्याचे किंवा साचलेली ऊर्जा मुक्त करण्याचे एक नैसर्गिक माध्यम असू शकते. हे शरीराचे स्वतःला समतोल ठेवण्याचे प्रयत्न असतात, जे नामस्मरणाच्या प्रक्रियेत घडतात. एक तर्कशुद्ध दृष्टिकोन. या अनुभवांना केवळ भावनिक किंवा शारीरिक प्रतिक्रिया न मानता त्यांना आध्यात्मिक प्रगतीचे आणि आंतरिक शुद्धीकरणाचे संकेत मानून पाहणे आवश्यक आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन आणि अध्यात्म. काही लोक या अनुभवांना केवळ शारीरिक आणि मानसिक प्रतिक्रिया म्हणून पाहू शकतात. विज्ञान अजूनही मानवी चेतनेच्या आणि सूक्ष्म ऊर्जांच्या अनेक पैलूंना पूर्णपणे समजू शकलेले नाही. तथापि, अनेक अभ्यासांनी हे सिद्ध केले आहे की ध्यान आणि मंत्रजप शरीरावर आणि मनावर सकारात्मक परिणाम करतात. नामस्मरणाने मेंदूतील तरंग बदलतात, ज्यामुळे शांतता आणि एकाग्रता वाढते. अश्रू आणि जांभई ही या आंतरिक बदलांची बाह्य चिन्हे असू शकतात, जी शरीर आणि मन यांच्यात होणारे सूक्ष्म बदल दर्शवतात. श्रद्धेचे महत्त्व. हे अनुभव प्रत्येकाला येतीलच असे नाही आणि ते आले नाहीत म्हणून नामस्मरण प्रभावी नाही असेही नाही. या अनुभवांचे महत्त्व साधकाच्या श्रद्धेवर आणि त्याच्या नामस्मरणातील एकनिष्ठतेवर अवलंबून असते. ज्या साधकाची दत्तात्रेयावर गाढ श्रद्धा असते, त्याला हे अनुभव अधिक तीव्रतेने आणि सखोल अर्थाने जाणवतात. हे अनुभव म्हणजे दत्तगुरूंच्या कृपेची पावती मानले जातात, जे साधकाला योग्य मार्गावर असल्याचे संकेत देतात. अहंकाराचा त्याग. या अनुभवांना अतिमहत्त्व देणे किंवा त्यांचा गर्व करणे टाळले पाहिजे. हे केवळ आंतरिक प्रगतीचे टप्पे आहेत, अंतिम ध्येय नाही. नामस्मरणाचे खरे उद्दिष्ट आत्मज्ञान आणि ईश्वराशी एकरूप होणे हे आहे. अश्रू आणि जांभई हे या मार्गावरील सहज अनुभव आहेत, ज्यांना साक्षीभावाने पाहिले पाहिजे आणि त्यांचा स्वीकार केला पाहिजे. सकारात्मक दृष्टिकोन. नामस्मरण करताना असे अनुभव आल्यास त्यांना सकारात्मक दृष्टीने पाहिले पाहिजे. हे आपल्या आंतरिक शुद्धीकरणाची आणि प्रगतीची चिन्हे आहेत. यामुळे साधकाची श्रद्धा वाढते आणि त्याला नामस्मरणात अधिक रस वाटू लागतो. हे अनुभव साधकाला त्याच्या आध्यात्मिक मार्गावर पुढे जाण्यासाठी प्रेरणा देतात.
सारांश: नामस्मरण करताना येणारे अश्रू, भावाश्रू आणि जांभई हे केवळ शारीरिक प्रतिक्रिया नसून ते साधकाच्या आंतरिक शुद्धीकरणाचे, भावनात्मक निचऱ्याचे, ऊर्जा संतुलनाचे आणि ईश्वरी कृपेच्या प्रकटीकरणाचे महत्त्वपूर्ण संकेत आहेत. विशेषतः दत्तगुरूंच्या नामस्मरणात हे अनुभव अधिक सखोल आणि अर्थपूर्ण ठरतात, कारण दत्तगुरू हे गुरुतत्त्वाचे आणि योगशक्तीचे प्रतीक आहेत. या अनुभवांना सकारात्मक दृष्टीने स्वीकारून त्यांचा अर्थ समजून घेतल्यास साधकाला त्याच्या आध्यात्मिक प्रवासात अधिक आत्मविश्वास आणि आनंद मिळू शकतो. हे अनुभव आपल्याला आठवण करून देतात की आपण केवळ भौतिक देह नसून एक सूक्ष्म ऊर्जावान अस्तित्व आहोत, जे नामस्मरणाने शुद्ध आणि उन्नत होत आहे. दत्तात्रेयांचे नामस्मरण करत असताना त्यांचे असीम प्रेम आणि करुणा आपल्यावर बरसत आहे आणि हे अश्रू व जांभई ही त्याच कृपेची चिन्हे आहेत, हाच विचार मनात दृढ करणे महत्त्वाचे आहे.
श्री swamisamarth. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.